गुड मॉर्निंग, तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी वैशाली. आज माझ्या ननंदबाईचा साखरपुड्याचा छोटासा कार्यक्रम आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता आम्ही आलेलो होतो गावामध्ये माझ्या सासूबाईं त्यांच्या घरी, लहाने सासू सासरे. तर आज सुपारीचा छोटासा कार्यक्रम असल्यामुळे तिकडचे पाहुणे येणार होते, तर त्यासाठी पाहुण्यांसाठी चहा करण्याचं काम चालू होतं ताईचं आणि माझं.
छोटासा कार्यक्रम आहे, तर आम्ही चहा बनवतोय. याच्यानंतर आता मंदिरात जाणार आहोत कुंदेवाडीमध्ये. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा मस्तपैकी आपला सुपारीचा कार्यक्रम ननंदबाईचा.
तर ना अगदी अचानक असा साखरपुड्याचा कार्यक्रम ठरला, त्याच्यामुळे मंदिरातच ठेवण्यात आला. जवळच आहे मंदिर आमच्या इथे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने छान असा साखरपुड्याचा कार्यक्रम खूप मस्त असा संपन्न झाला. तर प्रगतीने खूप छान अशी पार्टीवेअर साडी अशी वेअर केलेली होती. तर आता प्रथमतः जे नवरीचं म्हणजे प्रथमतः आपली पूजा केली जाते. तर नवरदेवाकडून जे काही मान्यवर वगैरे असतात, नातेवाईक, चुलते वगैरे, तर त्यांच्या हातून पूजा केली जाते. तर नवरीला नाव वगैरे विचारलं जातं, ही प्रथमतः ओळख असते. तर ओळख वगैरे विचारली जाते आणि त्यानंतर शिक्षण वगैरे विचारतात आणि हातामध्ये पैसे देऊन तर अशा प्रकारे ओळख वगैरे करतात आणि त्यानंतर नवरदेवाची देखील अशा प्रकारे ओळख करतात. तर खूप छान असा मस्त साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झाला. अगदी रात्रीमध्ये सगळ्यांना आमंत्रण दिले, त्याच्यामुळे जेवढे काही आमंत्रण देता आले तेवढे दिले. तर बघू शकता सगळे सासू वगैरे सगळे म्हणजे नातेवाईक जे होते, भाऊबंद, तेवढे काही हजर होते. त्यानंतर हे प्रगतीचे मिस्टर, तर आमचे नणंदई, तर ते पण आलेले आणि त्याच्यानंतर सासूबाई त्या सगळ्यांशी बोलत होत्या, कारण खूप धावपळ झालेली होती. तर प्रगतीचं औक्षण केल्याच्या नंतर म्हणजे ओळख वगैरे झाल्याच्या नंतर आता भाऊंचं वगैरे करणार. तर त्यांचं ऋषिकेश नाव आहे आणि माझ्या नणंदबाईचं प्रगती. तर छान असं बॉन्डिंग मस्तपैकी आजचं एंगेजमेंटचं सेलिब्रेशन खूप छान आणि मस्त झालं. तर माझे जे सासरे होते त्यांनी देखील ऋषिकेश भाऊंचं ओळख वगैरे विचारली आणि त्यानंतर त्यांना देखील हातात पैसे वगैरे दिले आणि त्याच्यानंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर मामा म्हणजे नवरीचे मामा आणि नवरदेवाचे मामा, तर या दोघांना स्टेजवर बोलवण्यात आलं आणि दोघांनी ओळख वगैरे सांगितली.
लोकांनी त्याच्यावर हळद कुंकू दगडावर. नाव राजेंद्र भीमराव लोंढे, ऋषिकेशचे मामा. सिन्नर लोंढे गल्ली.
सुपारी फोडायची का? हो.
भाऊ, असं इकडं तोंड कर.
मी रतन गोपीनाथ लोंढे, नवरीचा मामा, राहणार सिन्नर. पाहुण्यांना सुपारी फोडायची का?
तर आता ना ओळख वगैरे विचारून झाल्याच्या नंतर सगळ्यांची संमती घेतली जाते सुपारी फोडण्यासाठी. आणि नंतर आता ज्या सुपाऱ्या होत्या त्यांच्यावर हळदी कुंकू वगैरे टाकले. त्यानंतर जे दगड होते, खूप छान असे दगड होते, नवीनच आलेले आहेत आता, म्हणजे स्टेज डेकोरेटरवाल्या त्यांच्याकडनंच मिळतात हे सुपारी फोडण्यासाठी. तर दोघंही मामांनी छान प्रकारे सुपारी वगैरे फोडली आणि सुपारी फोडल्याच्या नंतर सुपारीचा कार्यक्रम संपन्न होतो. त्यानंतर माणसांना जे असतात ते गुलाल लावला जातो आणि ज्या सुवासनी म्हणजे बाया असतात त्यांना हळदी कुंकू लावलं जातं. तरी सुपारी फोडल्याच्या नंतर सुपारीचा कार्यक्रमच त्याला म्हणतात की सुपारी फोडतात. त्यानंतर नवरीचे आणि नवरदेवाचे मामा एकमेकांना टॉवेल टोपी वगैरे टाकून पेढ्याचा घास भरवून तर एकमेकांचा मानसन्मान वगैरे करतात आणि दोघेही आता परिवार आता एकत्र येणार अशा प्रकारे हा पूजाविधी संपन्न होतो. त्यानंतर आता प्रगतीला देखील त्यांचे सासू सासरे म्हणजे चुलत सासू सासरे जे होते त्यांनी देखील ते पूजेला आलेले होते आणि त्यांनी पूजेला आल्याच्या नंतर तिला जे काही आणलेले होते भेटवस्तू वगैरे साडी, तर ती साडी वगैरे भेट वगैरे दिली आणि त्यानंतर ती देखील आता छान प्रकारे रेडी होऊन येईल तोपर्यंत आम्ही सर्व सुवासिनींना हळदी कुंकू वगैरे लावत होतो. तर घरातील ज्या सुना असतात त्या ज्या काही सुवासिनीला हळदी कुंकू लावतात, तर मी आणि प्रीती दोघेही जणं सर्व मंडपात आलेल्या सुवासिनीला हळदी कुंकू देत होतो. आणि दुसऱ्या बाजूला सर्व जणींचे मस्तपैकी गप्पा वगैरे चालल्या होत्या. मंदिर पूर्ण भरलेलं होतं.
तर या सगळ्या माझ्या सासूबाई त्या सगळ्याजणी तुम्हाला हाय करताय. त्याच्यामध्ये काही वहिनी पण होत्या आणि माझ्या सासूबाईच्या बहिणी देखील होत्या. तर सर्व मान्यवर वगैरे माझ्या नणंदबाई त्या सगळ्याजणी चेअरवर बसलेल्या होत्या आणि आम्हाला जागा नसल्यामुळे आम्ही खाली बसलेलो होतो. तर हे माझे सासरे, यांच्याच मुलीचा साखरपुड्याचा कार्यक्रम. तर ते त्यांना शॉल वगैरे, टॉवेल टोपी वगैरे देऊन त्यांचा मानसन्मान वगैरे करत होते नवरदेवाकडच्या माणसांचा. तर तिकडचे देखील पाहुणे भरपूर होते, तर त्यांचा देखील मानसन्मान वगैरे केला. तर असं आपल्याकडे आल्याच्या नंतर प्रत्येकाला आदरातिथ्य करावं लागतं. तर शॉल वगैरे, टॉवेल टोपी आणि देऊन त्यांचं सगळ्यांचं असं एक प्रकारे म्हणजे भेट घेतात आणि ओळख करून घेतात. तर आमचं चालू होतं गप्पा करण्याचं काम आणि फोटो काढण्याचं काम. तर आता दुसऱ्या बाजूला आता म्हणजे प्रगती होती. प्रगती देखील आता मस्तपैकी साडी वगैरे वेअर करत होती. तोपर्यंत बाकीच्या पाहुण्यांचं, माझे जे सासरे होते ते सर्व काही पाहुण्यांना टॉवेल टोपी वगैरे देऊन प्रत्येकाचा मानसन्मान वगैरे करत होते. तर हे मूळ ताराबादचे गवळी म्हणून, तर तिथे प्रगतीला दिलेलं आहे. मुळात सिन्नरलाच दिलेलं आहे आणि मुलगा इंजिनियर. तर खूप छान असं मस्त असा कार्यक्रम. तर मुलगा नवरी, नवरी नवरदेव खूप छान अशी सुंदर दिसत होते. तर आजचा कार्यक्रम खूप सुंदर आणि मस्त झाला. तर नवरीला आवरण्यासाठी टाईम झालेला होता म्हणून नवरदेव अगोदर आलेले होते. तर त्यांना देखील माझ्या सासू सासऱ्यांनी त्यांनी टॉवेल वगैरे टाकून त्यांची पुन्हा आता एक पूजा वगैरे असते. तर आपण ज्यांना ज्यावेळेस कपडे वगैरे देतो तर ते नवरदेव म्हणजे आपलं त्यांच्याशी एक नातं जुळतं. तर त्यानंतर ती देखील पूजा केली जाते. तर माझे लहाने सासू सासरे जे होते ते पूजेला बसलेले होते. आणि त्यानंतर आता आमच्याकडे म्हणजे नवरी नवरदेव एकमेकांना हार वगैरे घालत नाही. तर जो नवरीचा भाऊ असतो तर ओमकारने हार घातला. छान प्रकारे असा मस्त असा हार होता. तर हार घातल्याच्या नंतर त्यांना बुके म्हणजे गुलाबपुष्प वगैरे दिलं आणि त्यांचा देखील एक प्रकारे एक स्वागत केलं आणि त्यानंतर गोड असं तोंड केलं पेढ्याने. तर छानसं असं मस्त तो झाल्याच्यानंतर, तो कार्यक्रम झाल्याच्यानंतर आता प्रगती देखील आलेली होती. खूप छान अशी मस्त अशी दिसत होती आणि साडी खूप वेअर केलेली मस्त वाटत होती. तर सुंदर अशी साडी नेसल्याच्या नंतर नवरीचं लुक खूप उठून दिसत होतं. त्यानंतर आता प्रगतीचा देखील तिलक झाला, म्हणजे एक प्रकारे एक अर्ध लग्नच असतं. तर साखरपुड्याचा कार्यक्रम म्हणता येणार नाही, सुपारीचाच होता, पण हा तिलक लावला जातो आणि त्यानंतर नवरी मुलगी त्यांची होते असं म्हणतात. तर त्यांनी देखील आता पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आता ओटीभरण वगैरे करतात तिकडच्या सुवासनी आणि इकडच्या तीन सुवासनी. तर आम्ही देखील ओटीभरण वगैरे केलं. फुलांचं बकेट असतं ते ओटीमध्ये घालतात आणि त्यानंतर नवरदेवाची जी बहीण असते ती देखील नवरीला हार वगैरे घालते. आणि असंच जसं नवरदेवाचं केलं तशाच प्रकारे नवरीचं देखील करतात, हार वगैरे घालतात, पेढा वगैरे भरवतात. तर नवरदेवाची बहीण. तर त्यानंतर झाल्यानंतर आता एंगेजमेंटचा कार्यक्रम. तर छान अशा अंगठ्या मस्त ताट सजवलेलं होतं. तर आता एंगेजमेंटचा कार्यक्रम सुरू होणार.
सर्व पाहुण्यांनी टाळ्या वाजवा. एकदा मोठ्याने टाळ्या वाजवायच्या आहेत. इथे साखरपुडा म्हणजे शिष्टाचाराचा कार्यक्रम सुसंपन्न झालेला आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांनी.
तर आता ना मुलांनी एंगेजमेंटसाठी, म्हणजे एंगेजमेंट झाल्याच्या नंतर केक आणलेला होता, तर केक कटिंगचा टाईम, तर दोघांनाही बसवण्यात आलं. मस्त केक वगैरे कट केला. तर आता आता पहिल्यासारखी पद्धत नाही, तर नवीन प्रकारे तर केक वगैरे कट करतात. फोटो सेशन वगैरे चालू होतं. दोघंही खूप खुश होते आणि सुंदर दिसत होते. तर केक वगैरे एकमेकांना भरवला आणि त्याच्यानंतर त्यांनाही फोटो काढण्यासाठी बाहेर जायचं होतं. तर तोपर्यंत सगळे मान्यवर वगैरे जेवणासाठी बसवलेले होते आणि इकडं केक कटिंगचं काम चालू होतं. तर म्हणजे ऋषिकेश भाऊंनी छान प्रकारे एक मस्त मोबाईल घेतलेला होता गिफ्ट म्हणून प्रगतीसाठी. तर चला आता सगळे मान्यवर वगैरे जेवायला बसलेले होते आणि प्रगती पण जे काही पाहुणे वगैरे होते त्यांच्या सासूबाई, त्या नणंदबाई सगळ्यांचा आशीर्वाद घेत होत्या. तर आशीर्वाद घेतल्याच्या नंतर प्रत्येकजण हातामध्ये त्यांच्या पैसे वगैरे देत होत्या. ही पद्धत आणि रीत असते की आशीर्वाद घेतल्याच्या नंतर आशीर्वादरूपी पैसे वगैरे देतात. तर प्रगती सगळ्यांच्या पाया पडत होते आणि आशीर्वाद वगैरे घेतले. त्यानंतर आता म्हणजे आम्हालाही सगळ्यांना आता तिथून उठून प्रत्येक म्हणजे मंदिर थोडंसं छोटं पडलं होतं ना, त्याच्यामुळे सगळेजण उठून बाकीचे आता खाली पंक्ती वगैरे केलेल्या होत्या. तर मंदिरात खूप छान कार्यक्रम झाला. देवाच्या समोर असा छान असा कार्यक्रम संपन्न झाला आणि जेवणाची पण तिथे उत्तम अशी सोय होती. तर बघू शकता मस्त असा मेनू होता, खूप छान असा गरमागरम जेवण होतं. आता सगळेजण जेवायला बसलेले होते. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.